नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, नेहमी तुमच्यासाठी नवनवीन असे रेसिपी घेऊन येत असते. तर अशीच एक नवीन रेसिपी म्हणजेच मूग डाळीची कुरकुरीत अशी वडी. मंडळी, सध्या आहे उन्हाळा, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर खूप महाग मिळते. यासाठी आज आपण घरातच उपलब्ध असलेल्या मूग डाळीपासून कुरकुरीत अशी वडी कशी बनवायची याची रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये 5 ते 6 तास एक वाटी मूग डाळ पाण्यामध्ये भिजवायला ठेवली होती. आता त्यानंतर यामध्ये संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपण टाकून घेऊया आणि पाणी न टाकता मिक्सरला बारीक करून घेऊया. मंडळी, इथं आपली पूर्ण मुगाची डाळ बारीक करून झालेली आहे. आता ही बारीक वाटलेली मुगाची डाळ एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि घरातच उपलब्ध असलेल्या पिठांचा समावेश आपण इथे करणार आहोत. त्यासाठी इथं मी एक वाटी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असतंच. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथं पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे वडी कुरकुरीत होण्यासाठी. 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथं 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया 2 चमचे पांढरे तीळ. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घेऊया चवीनुसार बारीक मीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मिरच्या, लसूण, अद्रक मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मंडळी, सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने पाणी न टाकता आपण याचं कणिक मळून घ्यायचं आहे. महत्त्वाची टिप्स आहे, पाणी न टाकता आपण हे कणिक मळायचं आहे. डाळ भिजवलेली होती आणि पाणी न टाकता आपण वाटवलेली आहे मिक्सरला. आता ह्याच मिश्रणामध्ये, पिठामध्ये आपण याचं घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. सांगितलेलं सर्व साहित्य अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आहे आणि आपलं इथं कणिकसुद्धा मळून झालेलं आहे. तर मंडळी, वड्या उकडण्यासाठी मी इथं उकडीची चाळण घेतलेली आहे. उकडीच्या चाळणीला आपण तेल लावून घेऊया. त्यानंतर आपण जे कणिक मळलं होतं वडी बनवण्यासाठी ते एका पोळपाटावरती घेऊया. समान आकाराचे इथं कणकेचे 2 भाग करून घेऊया आणि पोळपाटाला थोडंसं तेल लावून एकदम व्यवस्थित असा मध्यम आकाराचा इथं गोल आकाराचा लांब रोल करून घेऊया. आता इथं पोळपाटावरती एकसारखे दोनही रोल आपण तयार करून घ्यायचे आहेत आणि आपण हवं तर तुम्ही इथं चौकोनी आकारामध्ये सुद्धा ही वडी बनवू शकता. तर मी इथं एकाच आकाराचे 2 रोल तयार करून घेतलेले आहे मध्यम आकाराचे. आता जी उकडीची चाळण आहे ना, त्यामध्ये आपण हे दोनही रोल ठेवून देऊया आणि उकडण्यासाठी ठेवूया.
तर बघू शकता मंडळी, आपले दोनही रोल इथं एकसारख्या आकाराचे तयार झालेले आहे. आता त्यानंतर उकडीच्या चाळणीमध्ये आपण हे सेट करून घेऊया, ठेवून देऊया. पातेल्यामध्ये गॅसवरती मी खाली पाणी ठेवलेलं आहे, पातेल्यामध्ये वर उकडीची चाळण ठेवलेलं आहे. झाकण ठेवूया चाळणीवरती, मध्यम आचेवरती 15 ते 20 मिनटं आपण ह्या वड्या वाफाळून घेऊया. 15 मिनटं झालेले आहेत आणि झाकण काढून पाहूया. बघू शकता वड्या छान अशा आपल्या ह्या वाफाळलेल्या आहेत. आता त्यानंतर खाली काढून घेऊया. एक 15 ते 20 मिनटं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. मंडळी, इथं 15 ते 20 मिनटं झालेल्या आहेत, वड्या अगदी पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता पोळपाटावरती घेऊया आणि इथं सुरीच्या साहाय्याने अशा खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा आकारामध्ये आपण इथं कापून घेऊया. बघू शकता मंडळी, वड्या पूर्ण संपूर्ण थंड झालेल्या आहेत आणि व्यवस्थित अगदी छान अशा ह्या वड्या आपल्या सुरीने आपल्या कापून झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर ठेवूया. इथं मध्यम आचेवरती कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवूया. तर इथं मध्यम आचेवरती आपल्या कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता इथं आपण या वड्यातना तेलामध्ये तळण्यासाठी सोडूया. तर महत्त्वाची टिप्स आहे, मध्यम आचेवरतीच वड्या तळून घेऊया, कारण जेणेकरून ह्या वड्या कुरकुरीत होतात आणि आतमध्येपर्यंत पण तळल्या जातात, अगदी व्यवस्थित अशा कुरकुरीत होतात. तर मध्यम आचेवरतीच एक 4 ते 5 मिनटं या वड्या तळण्यासाठी वेळ लागतो आणि मधून असं झाऱ्याच्या साहाय्याने पलटी पण करून घ्यायच्या आहे, जेणेकरून दोनही बाजूने या छान अशा तळल्या जातील. तर मंडळी, या वड्या अगदी थोड्याशा लाल रंगावरती, ब्राऊन रंगावरती तळून घ्यायच्या आहे आणि वड्या तळल्या की आपोआप या तेलामधील जे बुडबुडे आहेत ना ते कमी होतात, तेव्हा समजून घ्यायचं की आपल्या वड्या ह्या तळल्या गेल्या आहेत. तर अशा रंगावरती मी इथं ह्या मूग डाळींच्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर मंडळी, आपण इथं दुसरी बॅचसुद्धा अशाच प्रकारे तळून घेऊया. तर इथं तेलामध्ये अशाच प्रकारे मी उरलेल्या वड्यासुद्धा तळण्यासाठी टाकलेल्या आहेत. सर्व वड्या मी एकसारख्या रंगावरती इथं तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि बघू शकता मंडळी, सर्व वड्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. आता वड्या अगदी कुरकुरीत झाल्या आहेत, कारण आपण छान अशा रंगावरती, लाल रंगावरती ह्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता मंडळी, मस्त अशी कुरकुरी आणि या वड्यांना जास्त तेलही लागलेलं नाही आहे तळण्यासाठी, कुरकुरीत तर झालेल्याच आहेत, सोबतच या वड्यांनी तेलसुद्धा शोषलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही, छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे आणि या वड्या आरामशीर 5 ते 6 दिवस टिकतात सुद्धा.
आणि ही आजची रेसिपी मंडळी मूग डाळीची ही वडी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्ही पाहिलीच असेल, पण आजची ही मूग डाळीची एकदम नवीन रेसिपी, आगळीवेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.